नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर GMC गट ड ची जी भरती आहे त्या भरतीकरिता मराठी व्याकरण आणि जनरल नॉलेजचे एकूण प्रश्न 50 आपण घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हे नक्की तुमच्या कामाचे ठरणार आहेत, तर हे प्रश्न नक्की सोडवून घ्या. त्यातील पहिला प्रश्न पहा काय म्हणतो आहे, खालील वाक्यातील आपल्याला काळ ओळखायचा आहे. खालील वाक्यातील काळ ओळखायचा आहे. मधुने लाडू खाल्ला आहे, मधुने लाडू खाल्ला आहे हे वाक्य कोणत्या काळातील असेल? जर तुम्हाला उत्तर येत असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये तुम्ही कमेंट करून लवकर उत्तर देऊ शकता. ठीक आहे, त्यानंतर याचं उत्तर काय राहील? ऑप्शन क्रमांक 1 पूर्ण वर्तमान काळ, कारण मधुने लाडू खाल्ला आहे. दुसरा प्रश्न पहा, प्रथमा, द्वितीया, तृतीया आणि चतुर्थी. प्रथमा, द्वितीया, तृतीया आणि चतुर्थी हे कशाचे प्रकार आहेत? कशाचे प्रकार आहेत? जर उत्तर येत असेल तर 4 ते 5 सेकंदात पटकन उत्तर द्यायचं आहे. कशाचे प्रकार आहेत? याचं योग्य उत्तर क्रमांक असेल ऑप्शन क्रमांक 2 विभक्तीचे हे प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक 3 बघा, फुलझाडांचा रिकामी जागा समूहदर्शक शब्द शोधा. फुलझाडांचा काय असतो? आपल्याला समूहदर्शक शब्द खालीलपैकी निवडायचा आहे. याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 2 फुलांचा ताटवा असतो आणि जमाव हा लोकांचा असतो. लक्षात ठेवा, जमाव कोणाचा असतो? लोकांचा, आणि जथा साधूंची असते. ठीक आहे, साधूंची जथा असते. ओके, तर या प्रश्नाचं उत्तर काय राहील? ऑप्शन क्रमांक 2 फुलांचा ताटवा. प्रश्न क्रमांक 4 बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्ग निर्मिती संबंधी छत्रपती संभाजी महाराज यांनी कोणत्या ग्रंथात वर्णन केलेले आहे? प्रश्न महत्वाचा आहे बरं का, TCS IBPS लक्षात ठेवा, TCS IBPS त्याचप्रमाणे प्रश्न आहेत, फक्त फरक एवढा आहे की ऑप्शन 4 दिलेले आहेत, 5 नाही, लक्षात ठेवा. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुर्ग निर्मिती संबंधी छत्रपती संभाजी महाराज यांनी कोणत्या ग्रंथात वर्णन केले आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 बुधभूषण या ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, खालील म्हण आपल्याला पूर्ण करायची आहे. खालील म्हण पूर्ण करा. ऐकावे जनाचे डॉट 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 रिकामी जागा. ऐकावे जनाचे याचं योग्य उत्तर राहील करावे मनाचे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे ही अशी म्हण राहील. प्रश्न क्रमांक 6 बघा, खालीलपैकी कोणती टेकडी पूर्व आणि पश्चिम घाटास जोडते? खालीलपैकी कोणती टेकडी पूर्व आणि पश्चिम घाटाला जोडत असते? याचं उत्तर येत असेल 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन कमेंट करून सांगून द्या. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 निलगिरी हे जी टेकडी आहे हे पूर्व आणि पश्चिम घाटाला जोडत असते. प्रश्न क्रमांक 7 बघा, 1857च्या उठावास स्वातंत्र्य समर असे कोणी संबोधले? प्रश्न महत्वाचा आहे. 1857च्या उठावास स्वातंत्र्य समर असे कोणी संबोधले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 विनायक दामोदर सावरकर, म्हणजे वि दा सावरकर किंवा स्वातंत्र्यवीर सावरकर असं त्यांना आपण ओळखत असतो. तर यांनी 1857च्या उठावाला स्वातंत्र्य समर असे संबोधले आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, नवीन इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रामध्ये मतदान पडताळणी पावतीची सुविधा देण्यात आली आहे, त्याला काय म्हणतात? प्रश्न महत्वाचा आहे बरं का. TCS IBPS लक्षात ठेवा, विसरूच नका पूर्ण लेक्चर होतपर्यंत. TCS IBPS, ठीक आहे. नवीन इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रामध्ये मतदार पडताळणी पावतीची सुविधा देण्यात आलेली आहे, त्याला काय म्हणतात? याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, voter verified paper audit trail VVPAT, म्हणजे असं त्याचा लॉंग फॉर्म आहे. काय म्हटलं आहे? Voter verified paper audit trail, ठीक आहे, असा त्याचा हा शॉर्ट फॉर्म आहे आणि हा लॉंग फॉर्म आहे. याचं उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 2. वाचून घ्या, महत्वाचा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहाभोवती कडी आहेत? सोपा क्वेश्चन आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, शनी या ग्रहाला कडे आहेत. त्यानंतरचा प्रश्न पहा, वारंवारतेचे म्हणजे फ्रिक्वेन्सीचा SI म्हणजे एकक काय आहे? वारंवारता आपण म्हणतो नाही का, फ्रिक्वेन्सी काय आहे, त्याचा SI एकक काय आहे? तर याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 4, हर्ट्स त्याला म्हणतो आहे ना, फ्रिक्वेन्सी हर्ट्स है ना, तो त्याचं उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 4 त्याचं उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 11 बघा, तरबेज या शब्दाचा योग्य जोडी ओळखा. तरबेज या शब्दाची योग्य जोडी ओळखायची आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील. तरबेज या शब्दाची योग्य जोडी आहे व्यक्ती, तरबेज व्यक्ती है ना, तरबेज व्यक्ती. त्यानंतरचा प्रश्न पहा, चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो हे विधान काय आहे? चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो हे विधान काय आहे? आपल्याला आपले मत मांडायचे आहे. याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 4, हे वस्तुस्थिती आहे. ठीक आहे, हे वस्तुस्थिती आहे, हे कोणाचं मत नाही, हे कोणाची धारणा नाही, हे कोणाचं दृष्टीभ्रम नाही, हे वस्तुस्थिती आहे का चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो. त्यानंतरचा प्रश्न पहा 13वा, वाक्य प्रचाराचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मक्ता असणे, याचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे मक्ता असणे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, एकाधिकार असणे. काय असणे? एकाधिकार असणे. प्रश्न क्रमांक 14 बघा, एका दिवसात किती सेकंद असतात? एका दिवसामध्ये किती सेकंद असतात? आता मोजून घ्या, एका तासात जर 60 असतील तर एका दिवसात किती, तिरपा गुणाकार करून घ्या. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 है ना, 86,400 सेकंद असतात एका दिवसात. प्रश्न क्रमांक 15 बघा, समानार्थी शब्द सांगायचा आहे. उदाहरण या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक 3, उदाहरण याचा समानार्थी शब्द काय? नमुना. ओके, नमुना हा शब्द राहील. प्रश्न क्रमांक 16 बघा, अनाठाई या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? अनाठाई या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? अनाठाई.
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 राहील, तर्कविहिरीत म्हणजे अनाठाई होय. लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न आहे 17वा बघा, 1857च्या उठावास काय कारणीभूत झाले? 1857चे जे उठाव झाले त्याला कारणीभूत काय होते? याचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर येत असेल तर 4 ते 5 सेकंदामध्ये पटकन उत्तर द्यायचं आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. याची कारणे आहेत पहिला कारण, दुसरा कारण, तिसरा कारण आणि चौथा कारण. हे सर्वच्या सर्वही कारण याचे बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न पहा, सुवर्ण क्रांती म्हणजे गोल्डन रिव्हॉल्युशन चा संबंध खालीलपैकी कशा बरोबरचा आहे? सुवर्ण क्रांती गोल्डन रिव्हॉल्युशन चा संबंध खालीलपैकी कशा बरोबरचा आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक काय राहील? 4, फळे उत्पादन म्हणजे सुवर्ण क्रांती. लक्षात ठेवा, ह्या क्रांत्या सुद्धा खूप महत्वाच्या आहेत. ठीक आहे, सुवर्ण क्रांती. ओके, बटाटा उत्पादन गोल क्रांती, लक्षात ठेवा, लिहूनच देतो गोल क्रांती. त्यानंतरचा प्रश्न आहे दूध उत्पादन, याला 3-4 नाव आहेत. श्वेत क्रांती सुद्धा म्हणता येईल, श्वेत क्रांती आहे, है ना, पांढरी क्रांती आहे, धवल क्रांती आहे, धवल क्रांती आहे, याला 3 नाव आहेत, हे लक्षात ठेवा. अन्नधान्य म्हणजे हे हरित क्रांती ज्या ठिकाणी म्हणता येईल आपल्याला, हरित क्रांती. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न पहा 19, महाराष्ट्रात सर्वात जास्त काळ पदावर राहणारे राज्यपाल कोण आहे? महत्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त काळ पदावर राहणारे राज्यपाल कोण आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 PC Alexander. ठीक आहे, PC Alexander हे आहेत. प्रश्न क्रमांक 20 बघा, पचन संस्थेच्या क्रिया क्रमाने लावा, है ना, पचन संस्थेच्या क्रिया क्रमाने आपल्याला लावायच्या आहेत. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 असेल. आता लावून बघून घ्या तुम्ही. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न पहा 21वा, खालीलपैकी कोणते शब्दयोगी अव्यय असू शकतात? शक्यता बघा, खालीलपैकी कोणते शब्दयोगी अव्यय असू शकतात ते आपल्याला सांगायचं आहे. याचं योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, 1 आणि 2 हे असू शकतात. हा 1 आणि 2, ठीक आहे, च्यासाठी है ना, च्यासाठी, च्या बाहेर, च्या बाहेर है ना, हे राहू शकतात. त्यानंतरचा प्रश्न पहा, प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणामुळे टिनी पार्टिकल्स तयार होतात त्या कणांना काय म्हणतात? प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणामुळे टिनी पार्टिकल्स तयार होतात त्या कणांना काय म्हणतात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, त्यांना फोटॉन म्हणत असतात. काय म्हणतात? फोटॉन. प्रश्न क्रमांक 23 बघा, अटाकामा वाळवंट कोणत्या खंडामध्ये पसरलेले आहे? अटाकामा वाळवंट कोणत्या खंडामध्ये पसरलेले आहे?
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 आहे, दक्षिण अमेरिका या खंडामध्ये अटाकामा वाळवंट पसरलेले आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, पुढीलपैकी कोणत्या गुप्त राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली? कोणता गुप्त राजा होता त्याने महेंद्रादित्य ही पदवी घेतली होती? त्याचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कुमारगुप्त पहिला जो राजा होता याने महेंद्रादित्य ही पदवी घेतली होती. प्रश्न क्रमांक 25 बघा, कानावर पडणे म्हणजे काय होय? मराठीचा प्रश्न आहे, कानावर पडणे म्हणजे काय होय? कानावर पडणे, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सहज ऐकू येणे. प्रश्न क्रमांक 26 बघा, दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोणता होता? दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोणता होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 आहे मित्रांनो. पहा, रोआल्ड आमुंडसेन असं त्याचं नाव होतं. सर्च करून घ्या, चेक करून घ्या, जो नाव सर्च करून घ्या, ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा 27वा, चिपको आंदोलनाद्वारे जगाला सर्वश्रुत असणारे खालीलपैकी कोण? चिपको आंदोलनाद्वारे जगाला सर्वश्रुत असणारे खालीलपैकी कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 सुंदरलाल बहुगुणा हे आहेत. चिपको आंदोलनाशी प्रसिद्ध आहेत ते, ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा 28वा, वाफेच्या इंजिनचा शोध कोणी लावला आहे? वाफेच्या इंजिनचा शोध कोणी लावला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक आपल्याला 3 पाहायला मिळेल, जेम्स वॉट है ना, जेम्स वॅट यांनी लावलेला आहे वाफेचं इंजिन. त्यानंतर 29वा प्रश्न बघा, भारतीय घटनेतील नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याची तरतूद कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली आहे? महत्वाचा प्रश्न आहे बरं का. भारतीय राज्यघटनेतील नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याची तरतूद कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 USSR Russia, रशियाकडून घेण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, सगळेच शहाणे कसे असतील? प्रश्नार्थी वाक्य आहे, या वाक्याचा प्रकार ओळखा. तर मीच सांगून दिलं, सगळे शहाणे कसे असतील क्वेश्चन मार्क दिलेला आहे, म्हणजे 100% हा प्रश्नार्थक वाक्य असणार आहे. प्रश्न क्रमांक 31 बघा, विमानाचा शोध कोणी लावला आहे? विमानाचा शोध कोणी लावलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राईट बंधू यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 32 बघा, खालील शब्दसमूहाचा अर्थ सांगणारा योग्य पर्याय निवडा. हा अर्थ आहे, हा शब्दसमूह आहे, ज्याचे वर्णन करता येणे शक्य नाही असा कोण? ज्याचे वर्णन करता येत नाही, शक्यच नाही याचे वर्णन करणे, असा कोण आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 आहे, अवर्णीय आहे तो, है ना, अवर्णीय. प्रश्न क्रमांक 33 बघा, विरुद्धार्थी शब्द सांगायचा आपल्याला, निष्कांचन याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? निष्कांचन याचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला काय पाहायला मिळेल?
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, निष्कांचनचा विरुद्धार्थी काय आहे? धनवान. प्रश्न क्रमांक 34 बघा, धनविधेयक प्रथम रिकामी जागामध्ये प्रस्तुत केले जाते. धनविधेयक प्रथम रिकामी जागामध्ये प्रस्तुत केले जाते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, फक्त लोकसभेमध्ये प्रस्तुत केले जाते पहिल्यांदा. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा 35वा, खालील वाक्यातील क्रियाविशेषण आपल्याला ओळखायचं आहे. खालील वाक्यातील क्रियाविशेषण आपल्याला ओळखायचं आहे. मुलगा चांगला खेळतो, क्रियाविशेषण ओळखायचं आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील. चांगला खेळतो, मुलगा खेळतो पण कोणत्या प्रकारे, कोणता कसा खेळतो, क्रियेमध्ये विशेष काय आहे तर चांगल्या प्रकारे है ना, चांगला, विशेष चांगला खेळतो, तर ते क्रियाविशेषण आहे. प्रश्न क्रमांक 36 बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, ग्रामगीता लिहिलेली आहे, है ना. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी दासबोध संत रामदास, लक्षात ठेवा, दासबोध संत रामदास यांनी लिहिलेला आहे. आणि ज्ञानेश्वरी आणि अमृता अनुभव हे संत ज्ञानेश्वर माऊली यांनी लिहिलेला आहे. ठीक आहे, संत ज्ञानेश्वर माऊली यांनी लिहिलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, बिहू हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? बिहू हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जात असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, आसाम या राज्यामध्ये साजरा केला जात असतो. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा 38वा, उत्तर गोलार्धामध्ये सर्वात मोठा दिवस कोणता आहे? उत्तर गोलार्धात सर्वात मोठा दिवस कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, 21 जून हा आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा 39वा, हायड्रोजन पदार्थ नैसर्गिकरित्या कोणत्या अवस्थेत सापडते? जे हायड्रोजन पदार्थ असते ते नैसर्गिकरित्या कोणत्या अवस्थेमध्ये आपल्याला सापडत असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वायू. वायू या स्थितीमध्ये, या अवस्थेमध्ये ते आपल्याला सापडत असते. प्रश्न क्रमांक 40 पहा, सरपटणारे प्राणी रिकामी जागा असतात. ठीक आहे, सरपटणारे प्राणी रिकामी जागा असतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, शीत रक्ताचे असतात. कसे असतात? शीत रक्ताचे असतात. प्रश्न क्रमांक 41 बघा, महाराष्ट्रात गोदावरी नदीवर कोणते धरण बांधलेले आहे? महाराष्ट्रात गोदावरी नदीवर कोणते धरण बांधलेले आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, जायकवाडी धरण. कोणते धरण? जायकवाडी धरण. बहुउद्देशीय प्रकल्प आहे हे महाराष्ट्रातील. ठीक आहे, बहुउद्देशीय प्रकल्प हे आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, थोरला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. थोरला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, धाकटा. काय आहे? धाकटा. त्यानंतरचा प्रश्न पहा, डांबराच्या गोळ्याचा नॅपेथिलेन्स बॉल्स ज्यांना म्हणतात, डांबराच्या गोळ्याचा आकार काही दिवसात कमी होतो, त्याचं कारण काय आहे? डांबऱ्यांच्या गोळ्या त्या म्हणजे कमी कमी होत जातात, आपली मोठी गोळी आली ते ठेवल्यावर पूर्ण बारीक होऊन जाते, समाप्त होऊन जाते, तर ते काय होत असतं?
याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 4, संप्लवन होत असतं, है ना, त्यांना सबलिमेशन म्हणतात. काय म्हणतात? सबलिमेशन. त्यानंतरचा प्रश्न पहा 44वा, खालील शब्दाची संधी सोडवायची आहे. गंगोग या शब्दाची संधी सोडवा. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, गंगा प्लस ओघ म्हणजे गंगोग. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, हायग्रोमीटर काय मोजत असतो? हायग्रोमीटर काय मोजत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, सापेक्ष आर्द्रता मोजत असते, है ना. हायग्रोमीटर सापेक्ष आर्द्रता मोजत असते. त्यानंतरचा प्रश्न पहा, वाटेला जाणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थ कोणता? वाटेला जाणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थ कोणता आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, खोडी काढणे. वाटेला जाणे म्हणजे काय? खोडी काढणे, है ना, खोड्या करणे. त्यानंतरचा प्रश्न आहे, दूरदर्शन संचाच्या पडद्यावर दिसणाऱ्या चलचित्राचं कारण काय आहे? जे दूरदर्शन संचाच्या पडद्यावर जे चलचित्र आपल्या डोळ्यासमोर दिसतो त्याचं कारण काय आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, दृष्टी सातत्य, है ना, दृष्टी सातत्य. प्रश्न क्रमांक 48 बघा, खालीलपैकी कोणती खाडी हे राज्याचे व कोकण किनारपट्टीचेही अगदी दक्षिणेकडील टोक आहे? प्रश्न बघा किती घुमवून विचारलेला आहे. खालीलपैकी कोणती खाडी हे राज्याचे व कोकण किनारपट्टीचेही अगदी दक्षिणेकडील टोक आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, तेरेखोलची खाडी हे अतिशय दक्षिणकडे आहे. ठीक आहे, अतिशय दक्षिणेला आहे इकडे. ओके, त्यानंतरचा प्रश्न पहा 49वा, हिरव्या वनस्पती रिकामी जागा याच्या स्वरूपात अन्न साठवण करतात, है ना. हिरव्या वनस्पती रिकामी जागा याच्या स्वरूपात अन्नाची साठवण करत असतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, स्टार्च या स्वरूपात अन्नाची साठवण करत असतात. प्रश्न क्रमांक 50वा पहा, लास्ट अँड बेस्ट क्वेश्चन आहे. पुढीलपैकी कोणता शब्द व्याकरण दृष्ट्या बरोबर आहे? पुढीलपैकी कोणता शब्द व्याकरण दृष्ट्या बरोबर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 मित्र हो, स्त्रोत. काय? स्त्रोत हा शब्द व्याकरण दृष्ट्या बरोबर आहे. ठीक आहे मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो टेलिग्राम जॉईन सुद्धा करून घ्या आपलं आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो हे प्रश्न तुमच्या नक्की कामाची ठरणार आहेत, महत्वाची ठरणार आहेत, याचा अभ्यास नक्की करून घ्या. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.